आज आपण बघणार आहोत तोंडल्याची भाजी कशी करायची. तोंडली धुवून अशी कापून घ्यायची बारीक. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता जिरं आणि मोहरी टाकू. मोहरी तडतडली की लसूण टाकून घेऊ. आता बघा लसूण लाल झाले. आता कांदा टाकून घेऊ. आता कांदा बघा लाल झालाय. आता टोमॅटो टाकू. तोंडल्याची भाजी आरोग्यासाठी खूप चांगली असते, एकदा करून बघा. आता बघा टोमॅटो एकदम मऊ झाले. टोमॅटो मऊ झाले की त्याच्यात आपण मसाले टाकून घेऊ. हळदी, कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर. तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकून घेऊ शकता. आता आपण तोंडले कापून घेतले ना ते टाकून घेऊ. तोंडल्याची भाजी एकदा करून बघा. अशा पद्धतीने केली ना तर न खाणारे पण खातील.
आता मीठ टाकून घेऊ चवीनुसार. 10 मिनिटात तोंडल्याची भाजी तयार होते. आता मीठ टाकून मिक्स करून घेईल. त्याच्यावरती आपण झाकण ठेवू. पाणी वगैरे टाकायचं नाही. वरती ताटात थोडं पाणी ठेवून वाफेवरच भाजी ही शिजवून घ्यायची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
हात दुखला राव माझा.
झाले आपण भाजीला झाकण ठेवून. आता त्याच्यात 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. आणि मिक्स करू.
तयार आहे आपली तोंडल्याची
मिक्स करून अजून 5 मिनटं आपण त्याला झाकण ठेवू आणि मग आपली रेडी अशी भाजी होईल, तयार भाजी होईल खाण्यासाठी. आता बघा भाजी तयार आहे. आता वरून आपण कोथिंबीर टाकू. हे बघा कशी मस्त शिजली भाजी.
10 मिनिटाच्या भाजीला लागला आहे तास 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 तास. आता तुम्ही याला चपाती सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधी पण खाऊ शकता.